आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
महाबोधी बुद्धविहार लोकार्पण सोहळा संपन्न. बुद्ध पौर्णिमेनिमित्त कामगार नगर सावित्रीबाई फुले वसाहत पंचवटी नाशिक येथे नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निधीतून भव्य महाबोधी बुद्धविहार लोकार्पण सोहळा संपन्न. तथागत भगवान गौतम बुद्ध पौर्णिमेनिमित्त सुरेश नेटावटे यांच्या मार्गदर्शनाखाली विडी कामगार नगर परिसरात भव्य रथयात्रा काढून मराठा विद्याप्रसारक समाजाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा स्थायी समिती माजी सभापती उद्धव बाबा निमसे यांच्या शुभ हस्ते फीत कापून महाबोधी बुद्धविहार लोकार्पण सोहळा आणि तथागत भग भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. यावेळी सर्व समाज बांधवांच्या वतीनं बुद्धवंदना करून प्रार्थना करण्यात आली. या शुभप्रसंगी माजी नगरसेवक सुरेश खेताडे, पूनमताई सोनवणे, राष्ट्रीय दलित पॅन्थर संस्थापक नानासाहेब भालेराव, वंचित बहुजन आघाडी नाशिकचे प्रवक्ते बाळासाहेब शिंदे, छावा जिल्हा प्रमुख राजेंद्र वागले, आर पी आयचे नेते जगदीश काळे, विश्वरत्न बहुउद्देशीय संस्थेचे सचिव अनिल मोरे, तुकाराम येडे, संतोष जगताप, विठ्ठल पगारे, वैभव ठाकरे, साहेबराव वाळवंते, रमेश मुंढे, सिद्धार्थ वाघमारे, भानुदास शिंदे, मुंजा पाटेकर तसेच बुद्धविहार बांधकाम कॉन्ट्रॅक्टर सागर हिंगमिरे यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मित्रमंडळ तसेच सावित्रीबाई फुले वसाहत डी कामगार नगर परिसरातील महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच आलेल्या सर्व समाज बांधवांनी खीरदानाचा लाभ घेतला.
चे लोकप्रिय आमदार सन्मान्य राहुल भाऊ ढिकले यांच्या माध्यमातून बीडी कामगार नगर येथे सावित्रीबाई वसाहतीमध्ये बुद्धविहाराचं लोकार्पण झालं आणि अतिशय उपयोगी असं सभागृह या ठिकाणी निर्माण झालं. त्याबद्दल आमच्या प्रभाग क्रमांक दोनच्या वतीने, सर्व महिला भगिनी बांधवांच्या वतीने राहुलभाऊ ढिकलेंचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या माध्यमातून अशीच विकास कामं आणि निधी आमच्या भागाला मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व नाशिककरांना बुद्ध जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पौर्णिमेच्या सर्वात प्रथम आपल्याला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. महाबोधी बुद्ध विहार या विहाराचा लोकार्पण सोहळा आणि उद्घाटन समारंभ आज ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले, जे या विभागाचे आमदार आहेत, त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि उद्धव बाबा निमसे यांच्या अध्यक्षतेखाली इथं संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत सुरेशजी नेटावटे. या ठिकाणी हे जे विहार या आमदार निधीतून झालेलं आहे, लोकांच्या असणाऱ्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सोडव सोडवण्याबरोबरच लोकांमध्ये शांतता आणि प्रेम प्रसारित करण्याचं काम हे विहार या ठिकाणी नक्की होईल. आणि त्या निमित्ताने सुरेश नेटावटे आणि त्यांचे असणारे सगळे सहकारी हे सहकारी प्रयत्नशील आहेत. आजच्या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने हे जे विहार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे हे निश्चितच शांततेचा संदेश या परिसरात आणि नाशिक शहरात त्याचबरोबर जिल्ह्यात आणि देशात देईल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री वाटते.
आज बुद्ध जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि मला खरोखर आनंद होत आहे की मी जी वस्ती स्थापन केली त्या वसाहतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांची निश्चित प्रेरणा मिळेल आणि इथल्या लोकांचं भवितव्य घडेल असंही मला वाटतं. बऱ्याच वर्षापासून या भागात तीस ते पस्तीस वर्ष काम करतो. इथे लोकांचा कोणताही प्रश्न असो मी तो सोडत असतो. आणि आमचे मित्र हेडे साहेब खरं सांगायचे यांनी गौतम बुद्धाची मूर्ती दान दिली. आमच्या मुंडे साहेबांनी सांगितलं त्यांना की साहेब तुम्ही काहीतरी करा. नेटवडे साहेबांनी सांगितलं आणि त्यांचं फार मोठं मुंडेचं फार योगदान आहे त्या मूर्तीमध्ये. तुम्हाला सांगतो भरपूर पैशावाले लोक आहे समाजामध्ये, पण त्यांनी ते करून दाखवलं. मी सुद्धा बाबासाहेब गौतम बुद्धासारखी कमी नाहीये. आणि ही नगरसेविका आमच्या ह्या भागातील पूनमताई गायकवाड यांनी ही मूर्ती सुद्धा दान दिली. पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करतो दोघांचं बी आणि स्वागत करतो. जय भीम.
आज या ठिकाणी सर्व माझ्या धम्म बांधवांना आजच्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त खरंच सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. महाकारुणी तथागत गौ भगवान गौतम बुद्ध तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू तसेच माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, अण्णाभाऊ साठे अशा थोर महान पुरुषांना अभिवादन करते. तसेच या ठिकाणी आपल्या पंचवटी पूर्व विभागाचे लोकप्रिय आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी आपल्या सावित्रीबाई फुले वसाहतीमध्ये तीस लक्ष निधी देऊन अतिशय सुंदर असं बुद्ध विहाराची स्थापना या ठिकाणी केली. भाऊंचे मनापासून खरोखरच धन्यवाद व्यक्त करते की आज आमदार झाल्यानंतर प्रत्येक जाती धर्माचा विचार करून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या निधीचं डिवायडेशन या ठिकाणी केलं आणि खरोखरच भाऊ असे लोकप्रिय आमदार आणि सर्व सर्व गुण संपन्न आमदार आपल्याला या ठिकाणी लाभले, त्याबद्दल आमदारांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि येणाऱ्या सर्व माझ्या धम्म बांधवांना बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
उपस्थित सर्व समाज बांधवांना आज बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो.
आज म्हणजे आमच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये सावित्रीबाई फुले वसाहत आमचे मित्र सुरेशजी नेटावटे यांनी तीस पस्तीस वर्षापूर्वी वसाहत बसवली. त्यांना सहकार्य माझं तर होतंच, नळ पाणी असेल काय असेल. आज या वसाहतीमध्ये नाशिक पूर्व विधानसभाचे आमदार आपले लाडके आमदार राहुलभाऊ ढिकले यांनी त्यांच्या निधीतून एक बुद्ध विहार बांधून दिलं, त्याबद्दल आपले आमदार राहुलभाऊ ढिकले यांचे आभार मानतो. कारण पहि-, पहिलं काम असं चांगले केले का त्यांनी आमच्या वसाहतीला बुद्धविहार दिलं. सर्व समाज बांधवांच्या वतीने राहुल भाऊंचे धन्यवाद देतो. सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
सर्व येथील बौद्ध उपासक उपासिका यांना आज बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की परम तथागत गौतम बुद्ध यांची मूर्तीची प्रतिष्ठापना आज संपन्न होत आहे आणि जी गौतम बुद्धाची मूर्ती येडेकर यांचं गाव ढाकेफळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांना त्यांच्या स्वखर्चेतून ही आपल्या समाजासाठी मूर्ती दान दिलेली आहे. तरी पण त्यांचं समाजातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.